पुण्याजवळील फुलगाव येथील Lokseva Pratisthan संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळा व कनिष्ठ महाविद्यालयात स्त्री शिक्षणाची गरज ओळखून सबंध जगाला नारी शक्तीचा सन्मान घडवून आणण्यासाठी अविरत मेहनत घेणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या रणरागिणींच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाईंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांसमोर सावित्रीबाई फुले यांच्या कर्तृत्वाविषयी तसेच फुले दाम्पत्याचा समाजकार्यासाठी असणारा खडतर प्रवास याविषयीची माहिती दिली. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयाच्या पर्यवेक्षिका पूनम भोसले, तुषार वाघमारे, अक्षय पानगव्हाणे, वैभव चेके, भालचंद्र कडलक, कामिनी शेंडगे, माधव कानगुले आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.